सर सध्या एक सोशल मीडियावर मेसेज फिरतो एखादी महिलेला समजा रात्र टाईम झाला आणि तिला बस नाही मिळाली तर त्यावेळेला पोलीस तुम्हाला मदत करतील नक्की हा मेसेज खरा आहे का हा मेसेज मी सुद्धा माझ्या शाळेच्या किंवा इतर ग्रुपवर इतर तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या ग्रुपवर सुद्धा पाहिला हा मेसेज खोटा आहे कोणीतरी खोडसाळपणे असा मेसेज पाठवलेला आहे या मेसेजमधला जो मजकूर आहे ती रात्रीच्या वेळी सी आरची गाडी किंवा इतर पोलिसांची वाहनं रात्री सहा सकाळी सहापर्यंत दहा पाच वाजल्यापासून तुम्हाला अडचण असेल तर मदतीला येतील आणि घरी सोडतील तर हे प्रॅक्टिकली शक्य नाही पोलिसांकडची वाहनं ही पोलिसांच्या वाहन आपत्कालीन मदतीसाठी असतात सर्व ठिकाणी महिलांना किंवा मुलींना किंवा इतर कोणाला प्रवासासाठी घरी सोडण्यासाठी असं कोणतीही वाहन किंवा अशी कोणतीही योजना नाही तर आपण या अफवांवर विश्वास ठेवू नये धन्यवाद सर आजमध्ये एक ट्रायल मेसेज दाखवला दा गेला होता का महिला अडचण असेल किंवा तिला असं असेल का मी सुरक्षित नाही त्यावेळेला कोणता नंबर दाबल्यानंतर त्या महिलेला आपल्याकडनं मदत मिळेल अच्छा जेव्हा सुरक्षित वाटत नाही त्यावेळी महिला हेल्पलाईन आहे आणि वन वन टू ही सर्वकालीन चोवीस तासासाठी उपलब्ध हेल्पलाईन आहे तर वन वन टूवर कॉल केला तर त्यावेळी तिथं जी तक्रार आहे त्या संदर्भात पोलीस तिथे येऊन त्या तक्रारीचं निवारण करतील परंतु कोणालाही घरी सोडण्यासाठी कोणतंही वाहन मिळत नाही तशी कोणतीही सुविधा शासनाकडनं चालू नाही ते अशक्य आहे तुर्तास्तरी पण साहेब एखाद्यावर जर तिथं प्रसंग म्हणजे ओढवला असेल तर त्यांना त्या, त्या क्या क्या पोलीस जाऊन तात्काळ मदत करतात